शेकडो कुठे नाही, 10-20 लोक जे गेलेले दिसत आहेत आज, त्याचा पक्ष संघटनेवर कोणताही परिणाम होणार नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीलाच गद्दारी केली होती आणि जे आमचे विरोधक आहेत त्यांना कार्यकर्ते घडवता आले नाहीत. शेका पक्षाचेच कार्यकर्ते त्यांनी आतापर्यंत घेतले आणि त्यांना आमच्या पुढे नेले. पण ज्या आजोबांनी आम्हाला शिकवलं, घडवलं, वडिलांनी शिकवलं, ती विचारधारा आम्ही कमी पडलो का त्यांच्या बिंबवाला, असं मला वाटतं. बरोबर गेले, ज्या विरोधात लढले त्याच्या बाजूनी आमच्या घराण्यातला माणूस जातो, हे खरं दुःख आहे. आमदारक्या जातील येतील, परंतु जो विचार आहे, जो पक्का आहे, विचार हा महत्त्वाचा आहे आणि तो भक्कम करणारे लोक 10 असले तरी चालतील, परंतु ते टोकापर्यंत शेवटपर्यंत राहिले पाहिजे भूमिका आहे. मी अजिबात नाराज नाही आहे. लोकांमध्ये चीड आहे, संताप आहे. ज्यांना आमदार केले, ज्यांना आम्ही अध्यक्ष केले, ज्यांना आम्ही अनेक पदं त्यांना दिली, ते सर्वसामान्य कार्यकर्ता चिडून आज मला भेटायला येतोय. आणि पैशाच्या जोरावर आम्ही सगळा देश या ठिकाणी घेऊ शकतो, ही जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं नष्ट केली पाहिजे. आणि कधी ना कधीतरी राक्षसाचा अंत हा होतच असतो आणि त्याच्यासाठी या ठिकाणी कोण ना कोणतरी जन्माला येतो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षामध्ये राजकीय उलथापालथ आणि स्थित्यंतरं वेगवेगळ्या पद्धतीची घडताना दिसत आहेत. अनेक पक्षांचे एक संघ असलेल्या पक्षांचे दोन पक्ष झालेले आहेत आणि राजकारणाची दिशा महाराष्ट्राची बदलू पाहत आहे. रायगड जिल्ह्यामध्ये देखील अनेक स्थित्यंतरं राजकीय झालेले आहेत आणि त्याचा इतर जे मजबूत सुरुवातीपासून असलेले पक्ष आहेत त्यांच्यावर काही परिणाम झाला आहे का, किंवा कशा पद्धतीनं राजकीय वाटचाल काही पक्षांची आहे. शेतकरी कामगार पक्षाचे जे भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आहेत जयंत पाटील हे आपल्यासोबत आहेत. पंडित पाटील यांनी नुकताच आपल्यासोबत काही समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. आजच तो प्रवेश झालेला आहे. जयंत पाटील सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, काय सांगाल, लाल बावटा अनेकांनी खांद्यावरून उतरवून ठेवला आणि कमळ हातात घेतलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाची वाटचाल जी आपण बघताय, आपण नेतृत्व करताय, आपण लीडरशिप करताय, कशा पद्धतीची पुढची वाटचाल असेल आणि या पक्षप्रवेशाचा काही परिणाम होईल का?
नाही, नाही, शेकडो कुठे नाही, 10-20 लोक जे गेलेले दिसत आहेत आज, त्याचा पक्ष संघटनेवर कोणताही परिणाम होणार नाही. कारण यांनी विधानसभेच्या निवडणुकीलाच गद्दारी केली होती आणि सातत्यानं जे आक्षेप त्यांनी घेतलेले आहेत त्याच्यावर मी जास्त बोलून मी याच्यामध्ये काही माझ्या कार्यकर्त्यांचं जे महत्त्व आहे ते कमी करायला मागत नाही. आज त्यांनी गद्दारी केली तरी या ठिकाणी 85-85 हजार मतं आम्हाला पडली या ठिकाणी. आणि आज ज्या पद्धतीचं स्वागत BJPने केलं ते आमच्या संघटनेतले जे अनेक लोक गेले त्यांचं स्वागत याच्यापेक्षा जास्त BJPमध्ये झालं होतं, याचं मला दुःख होतं आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी कामगार पक्षातला 75 वर्ष झालेली आहे. त्या 75 वर्षामध्ये अनेक कार्यकर्ते आम्ही घडवले आणि अनेक कार्यकर्ते सोडून गेले. 62 साली या ठिकाणी मी लहान होतो, एक शेका पक्षाचा मोठा गट इसुफ हाफिज यांच्या नेतृत्वाखाली 62च्या पराभवानंतर गेला. त्याच्यामध्ये दग कटकरे होते, त्याच्यामध्ये म्हाळुंगे होते, त्याच्यानंतर काका पाटील होते, असे अनेक लोक त्यांच्याबरोबर, परशुराम दळवी होते, हे अनेक लोक इसुफ हाफिज यांच्याबरोबर त्यावेळेला काँग्रेसमध्ये गेले. आणि 62 साली हे गेल्यानंतर सदस्यासाठी या जिल्ह्यामध्ये 5 जागा शेका पक्षाच्या आणि खासदारसुद्धा शेका पक्षाचा झाला होता. हे इतिहास आहे. 71 साली आम्ही मार खाल्ला, 77 साली आम्ही परत आमचे 4 आमदार आणले, 85 साली 5 आमदार आणले. पक्ष सोडून गेले. पण एक दुर्दैव होतं, जे आमचे विरोधक आहेत त्यांना कार्यकर्ते घडवता आले नाहीत. शेका पक्षाचेच कार्यकर्ते त्यांनी आतापर्यंत घेतले आणि त्यांना आमच्या पुढे नेले. त्यांना स्वतःचे कार्यकर्ते घडवता आले, याचं मला दुःख होतं. मला वाटतं ज्या पद्धतीचं काम आज केलं, आज सकाळी माझ्या निवासस्थानी जवळ 200 कार्यकर्ते आले आणि त्यांनी यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोत हे त्यांनी सांगितलं. मी झोपलो होतो सकाळी 8 वाजता, सगळेच मी सकाळी लवकर उठतो, परंतु याच्यामध्ये यावर काल या सगळ्या घडामोडीमध्ये मी उशिरा आलो घरी म्हणून उशिरा उठलो, परंतु त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला, सर्वांची इच्छा तुम्हाला आजच भेटण्याची आहे आणि आजच माझ्या घरी हजारो कार्यकर्ते आज आलेत अलिबाग मतदारसंघातले आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत सांगतात. लोकांमध्ये चीड आहे, संताप आहे. ज्यांना आमदार केले, ज्यांना आम्ही अध्यक्ष केले, ज्यांना आम्ही अनेक पदं त्यांना दिली, ते सर्वसामान्य कार्यकर्ता चिडून आज मला भेटायला येतोय. आणि म्हणून मी अजिबात घाबरत नाही, नवीन पुन्हा उभे करू. पण आता निष्ठावंत कार्यकर्ते आणि विचाराची विचारधारा करताना मतभेद झाले तर मतभेद तेवढ्यापुरते असतात, एका विचारामध्ये आणणार, विचार सोडून टोकाच्या विचाराकडे, ज्याच्या विचारावर माझे आजोबा लढले, ज्या विचारावर आज त्याच्या विरोधात त्यांनी आयुष्य घालवलं, पायी चालून त्यांनी काम केलं. त्या पुण्यावर आज आम्ही आहोत. त्या विचाराकडे त्याच विचाराच्या बरोबर गेले, ज्या विरोधात लढले त्याच्या बाजूनी आमच्या घराण्यातला माणूस जातो, हे खरं दुःख आहे. आणि मला काय वाटत नाही पदं येतील, आमदारक्या जातील येतील, परंतु जो विचार आहे जो पक्का आहे, तुम्ही जसे विचाराचे पक्के आहात, मी तुम्हाला बघतो, मला वाटत नाही कोणी काय केलं तर विचार हा महत्त्वाचा आहे आणि तो भक्कम ठरणारे लोक 10 असले तरी चालतील, परंतु ते टोकापर्यंत शेवटपर्यंत राहिले पाहिजे भूमिका आहे. मी अजिबात नाराज नाही आहे, मी माझ्या कार्यकर्त्यांवर एकदम समाधानी आहे. ह्याच्यापेक्षाही जोराने आता कार्यकर्ते काम करतील असं मला वाटतं.
भाई, shetkari kamgar paksh हा सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेला पक्ष आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरी विचारधारा, परिवर्तनवादी विचारधारा जोपासणारा पक्ष आहे. अनेक केडर आणि कॉम्रेड तुमच्यासोबत असं आहे असं तुम्ही म्हटलात आणि लाल बावट्याचे कार्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत shekap संपणार नाही अशी भूमिका तुम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. भविष्यामध्ये shetkari kamgar paksh अधिक जोमाने फोफावण्यासाठी काय रणनीती असणार आहे?
नाही, माझं म्हणणं नुसतं shetkari kamgar paksh नाही, या ठिकाणी पुरोगामी विचाराचे जे पक्ष आहेत, आमचे CPM आहे, CPI आहे, सत्यशोधक कम्युनिस्ट पार्टी आहे ढमाल यांची, हे सर्व पक्ष आज आपल्याला वाढवले पाहिजेत, त्यांचा विचार वाढला पाहिजे. शेका पक्ष वाढवावा अशी माझी इच्छा आहे आणि तो वाढला पाहिजे असा मी प्रयत्न करणार. त्याबरोबर आमचे बंधू पक्ष आहेत ते पण वाढले पाहिजे, ही भूमिका राहणार आहे. आज लोक म्हणतात, आज आपल्याला करतात, पण दर 10 वर्षांनी हा चेंज होत असतो आणि कधी ना कधीतरी राक्षसाचा अंत हा होतच असतो. आणि त्याच्यासाठी या ठिकाणी कोण ना कोणतरी जन्माला येतो, मी नाव घेत नाही, परंतु तो जन्माला येणार आणि त्याप्रमाणे निश्चितपणे याचा नाश होणार. मला वाटतं काही केलं तरी फसू शकतो. निवडणुकीला ताबडतोब काहीतरी मदत केली, तात्पुरते दिले, पैशाच्या जोरावर आम्ही सगळा देश या ठिकाणी घेऊ शकतो, ही जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं नष्ट केली पाहिजे. मला रायगड जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की आज ठिकाणी ज्या पद्धतीचे लोक गेले, 62 साली त्यावेळेला पण गेले, पण भाई शेटेसारखा एक अंध माणूस त्या ठिकाणी पेण तालुक्यामध्ये प्रभाकर पाटील आणि दत्ता पाटलांनी त्यावेळेला उभा केला आणि त्याला निवडून आणलं. एटी पाटलांच्या विरोधात एटी पाटीलांची 90% मतं त्यांच्या समाजाची होती आणि काळण समाजाची 100-200 मतं नव्हती. तर जातीवर पातीवर मत न मागण्याचं आम्ही काम करतो आणि हे कार्यक्रम आपण केलेले आहेत. आणि म्हणून मी याच्यामध्ये नाराज आहे, जरूर नाराज आहे, दुःख पण होतं. दुःख एवढ्यासाठी आहे, कुठे कोण दुसऱ्या पक्षात गेले असतील, पण ज्या आजोबांनी आम्हाला शिकवलं, घडवलं, वडिलांनी शिकवलं, ती विचारधारा आम्ही कमी पडलो का त्यांच्या बिंबवाला, असं मला वाटतं.
विधानसभा निवडणुकीमध्ये chitralekha patil यांना उमेदवारी दिली, त्या उमेदवारीवर देखील नाराजी व्यक्त केली आणि त्याचा काही दगाफटका झाल्यासारखं वाटतंय आपल्याला की मतदानामध्ये कुठे फिरवाफिरव झाली का, काय कसं फरक पडला?
उमेदवारी मी ठरवलेली नाही आहे, उमेदवारी कुठल्याही नेत्यांनी, जनतेने ठरवली. जनतेने आज तुम्हाला कळेल तिथे बघा, जनतेने मागणी केलेली आहे आणि त्यांनी सांगून केली आणि त्याच्यामध्ये देताना कार्यकर्त्यांनी सांगितलं पंडित शेठला अजिबात देऊ नका आणि पप्पू शेठचं नाव पण घेऊ नका, असे कार्यकर्ते बोलित आहेत आमचे मुरुड तालुक्यातले नेते. लोक काय म्हणाले आणि हे महिनाभर चाल तुम्हाला सगळं माहिती आहे, कुठल्याही कार्यकर्त्याने मागितलं नाही आणि म्हणून येणार नाही. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे तर मला वाटतं नवीन उमेदवार असून त्यांनी चांगली लढत दिली. जी हवा आहे, मशीनची हवा आहे, ह्याची हवा आहे, सगळी हवा आहे असतानाही आम्ही मतं चांगली घेतली होती.
रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा जो प्रश्न आहे तो अद्याप सुटत नाही, संघर्ष सुरू आहे. महायुतीतलेच घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, शिवसेना शिंदे गट आहे. भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यामध्ये चुरस आहे की पालकमंत्री प्रत्येक पक्ष दावा करतोय. काय सांगाल, या सर्व पालकमंत्री पदाचं पद रखडल्यामुळं खऱ्या अर्थानं जिल्ह्याचा विकास खुंटतोय, काय सरकारनं भूमिका घेतली पाहिजे तत्काळ?
माझं म्हणणं पालकमंत्री आदिती तटकरे आहेत, स्त्री आहे, मुलगी आहे ती, तिचं डिक्लेअर केलं. आज पालकमंत्री मध्ये कारभार करतात, पालकमंत्री कुठे नाही आहे. वाद कसे असेल नाही काय आहे ते मला माहिती नाही आहे. पालकमंत्री आदिती तटकरे आहेत आणि मला वाटतं ते त्यांना अनुभव पण चांगला आलेला आहे. तर माझं काय त्याच्यावर बाकीचं मी त्यांच्या अंतर्गत युतीच्या आघाडीचा आहे, युतीचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात आम्ही बोलणार काय अर्थ नाही आहे. पण पालकमंत्रीपद नाही असं नाही. आज झेंडावंदन पालकमंत्री करतात, सगळे सह्या त्याच करतात, पालकमंत्री आमच्याकडे आहेत, काय त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही पत्रकारच विनाकारण काहीतरी बातम्या देता.
भाई एक शेवटचा प्रश्न, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कशी लढत असेल?
ते बोलू आपण आजचा दिवस आहे.
तरी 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 कशा पद्धतीने?
आम्ही हे जे पुरोगामी विचाराचे पक्ष आहेत त्यांना घेऊन आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत. इंडिया आघाडीमध्ये आम्ही ज्याप्रमाणे निर्णय देईल त्याप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये ठेवू. इंडिया आघाडीचे नेते शरद पवार आहेत, त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे आहेत, त्यांच्याप्रमाणे सगळं ठरेल. सर्व काँग्रेसचे नेते आहेत, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही विचाराने आता तसं ठरलेलं आहे. पुढे काय, आज आम्ही इथे आहोत, आम्ही इथेच राहणार आहोत, कोण कुठे जाणार आहे ते आम्हाला माहिती नाही, तर आम्ही काय.
धन्यवाद भाई, अतिशय महत्त्वाचा वेळ त्यांनी दिला आहे. तातडीची आणि महत्त्वपूर्ण बैठक त्यांची या ठिकाणी आहे आणि कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते त्यांना अलिबाग मतदारसंघातून भेटण्यासाठी आलेले आहेत.